नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्रीय माहिती आयोगाच्या वार्षिक परिषदेचं पंतप्रधानांच्या हस्ते आज उद्घाटन. डिझेलच्या दरात प्रति लिटर पंच्याण्णव पैशांनी वाढ, पेट्रोल दरवाढ मात्र नाही. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज बत्तीस मतदारसंघांमध्ये मतदान. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मदन पाटील यांचं निधन. आणि डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालसह पी कश्यप, श्रीकांत, प्रणोय हे तिघेही पराभूत. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत विज्ञान भवनात केंद्रीय माहिती आयोगाच्या वार्षिक परिषदेचं उद्घाटन होणार आहे. माहिती अधिकाराचं भविष्यातील स्वरूप आणि त्याची पारदर्शकता तसंच विश्वासार्हता ही या परिषदेची संकल्पना आहे. बिहार विधानसभा निवडणुका पार पाडल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल वार्ताहरांशी बोलत होते. राज्यातल्या भाजपा शिवसेना युती सरकारला कोणताही धोका नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार सतरा साली होणाऱ्या निवडणुका भाजपा आणि शिवसेना एकत्रितरित्या लढवतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त कोणताही सोहळा न करता त्याऐवजी जनतेशी संवाद साधला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. समाजातल्या अनाथ, आपदग्रस्त आणि वंचित मुलांसह बालकामगारांसाठी the children aid सोसायटीनं व्यापक कार्य करावं, यासाठी शासन सर्वतोपरी सहाय्य करेल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. मुंबईतल्या the children aid सोसायटीच्या नियामक परिषदेची बैठक मुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत झाली, त्यावेळी ते बोलत होते. सोसायटीनं उपलब्ध असलेल्या जमिनीचा मास्टर प्लॅन तयार करून त्याचं सुयोग्य नियोजन करावं, निधीची उपलब्धता झाल्यावर वंचित बालकांसाठी योजना आखाव्यात, असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईत चांगलं आणि आदर्श असं बालगृह आणि बालसुधारगृह उभारण्यासाठी सोसायटीनं पुढाकार घ्यावा, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. रस्त्यावर राहणारी मुलं, बालकामगार यांचा प्रश्न खूप गंभीर असून त्यांना दिलासा देण्यासाठी महिला आणि बालविकास विभाग प्रयत्नशील आहे, असं पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या.
केंद्रात भाजपा प्रणित आघाडीचं सरकार आल्यापासून जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या दहशतवाद्यांच्या घुसखोरीला बराच लगाम बसला असून दहशतवाद्यांचं निर्दालन होण्याच्या दरातही वाढ झाली आहे, असं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केलं. या संदर्भातली गेल्या दहा वर्षातली आकडेवारी पाहता हे सिद्ध होतं, असंही ते म्हणाले. हैदराबाद इथल्या डीआरडीओ संकुलाचं नामकरण Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam संकुल असं झाल्यानंतर पर्रीकर काल वार्ताहरांशी बोलत होते. देशाच्या क्षेपणास्त्र तंत्रज्ञानात सध्या असलेल्या त्रुटींचा मागोवा घेऊन येत्या काही वर्षात त्या दूर केल्या जातील, असंही संरक्षण मंत्र्यांनी यावेळी सांगितलं. डिझेलच्या दरात मध्यरात्रीपासून पंच्याण्णव पैशांनी वाढ झाली आहे. या दरवाढीमुळे मुंबईत डिझेलचा दर त्रेपन्न रुपये नऊ पैसे प्रति लिटर इतका झाला आहे. पेट्रोलच्या दरात मात्र कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. याआधी तीस सप्टेंबरला डिझेलचे दर पन्नास पैशांनी कमी करण्यात आले होते. गेल्या चार महिन्यात डिझेलच्या दरात दुसऱ्यांदा वाढ करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील तेलाच्या किमती आणि डॉलर रुपयातील फरकामुळे ही दरवाढ करण्यात आल्याचं इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं सांगितलं. मुंबई आणि दिल्लीतील कॉल ड्रॉप अर्थात संभाषणात व्यत्यय या समस्येत कोणतीही सुधारणा झालेली नसल्याचं सांगत ट्राय अर्थात भारतीय दूरसंवाद नियामक प्राधिकरणानं काल टेलिकॉम सेवा पुरवठादार कंपन्यांना फटकारलं. सेवेत सुधारणा करण्याच्या सूचनाही ट्रायनं दिल्या आहेत. मुंबईत पुरवठादारांच्या सेवेत सुधारणा नाही तर दिल्लीत एअरटेल, व्होडाफोन आणि एअरसेलच्या सेवेत सुधारणा झाल्याचं ट्रायनं म्हटलं आहे. तसंच आयडिया सेल्युलर, रिलायन्स कम्युनिकेशन आणि टाटा टेलिसर्व्हिस यांच्या कॉल ड्रॉपच्या समस्या कमी झाल्याचं ट्रायनं नोंदवलं आहे. जून जुलैमध्ये नेटवर्कच्या झालेल्या चाचणीनंतर पुरवठादारांच्या सेवेबाबत ट्रायनं नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांच्या सेवेचा आढावा घेण्यासाठी सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला पुन्हा चाचणी घेण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य या विषयावरच्या अमेरिकेच्या एका अहवालात भारतातल्या धार्मिक सहिष्णुतेविषयी व्यक्त केलेल्या मतांचं भारतानं जोरदार खंडन केलं आहे. भारतीय राज्यघटनेनं अल्पसंख्याक समाजातल्या नागरिकांसह प्रत्येक नागरिकाला समान धार्मिक, राजकीय आणि सामाजिक अधिकार बहाल केले असून ही गोष्ट सर्वश्रुत आहे, त्यामुळे त्याबाबत शंका घेणं निरर्थक आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलं. ते काल नवी दिल्ली इथं बोलत होते. भारतात धार्मिक भावना जपण्याच्या हेतूनं बऱ्याचदा ज्या कायद्यांची अंमलबजावणी केली जाते त्यामुळे नागरिकांच्या धार्मिक स्वातंत्र्याची गळचेपी होते, असं अमेरिकेच्या अहवालात म्हटलं आहे. त्यावर स्वरूप यांनी देशाची भूमिका स्पष्ट केली. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान होत असून त्यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. गया, जहानाबाद, आरवल, औरंगाबाद, रोहतास आणि कैमूर या सहा जिल्ह्यातल्या बत्तीस मतदारसंघांमध्ये आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. मतदान केंद्रांच्या बाहेर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दृश्य असून पहिल्या तासाभरात साडेसहा टक्के मतदान झाल्याची नोंद आहे. या सर्व जिल्ह्यातला बराचसा भाग नक्षल प्रभावित असल्यानं काही ठिकाणी दुपारी तीन वाजेपर्यंत तर काही ठिकाणी चार वाजेपर्यंतच मतदान होणार आहे.
मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी याकरता केंद्रीय निमलष्करी दलाचे एक लाख जवान तैनात करण्यात आले आहेत. तसंच हेलिकॉप्टर आणि ड्रोनद्वारे या भागाची देखरेख करण्यात येणार आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री जितनराम मांझी, विधानसभा अध्यक्ष उदयनारायण चौधरी यांच्यासह अनेक दिग्गजांचं भवितव्य आज मतदार यंत्रांमध्ये बंद होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बिहारमध्ये स्वबळावर निवडणूक लढवत आहे अशी माहिती पक्षाचे नेते तारिक अनवर यांनी दिली. बिहारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पंचेचाळीस जागांवर निवडणूक लढवणार असल्याचं ते म्हणाले. साखरेचे भाव स्थिर राहून साखरेचे पदार्थ गोरगरीब जनतेला खाता यावेत हा सरकारचा उद्देश आहे. म्हणून साखरेच्या घरगुती आणि व्यावसायिक वापराला वेगवेगळे दर लावण्याचा विचार सरकार करत आहे असं राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. सोलापुरातल्या माळीनगर इथल्या the Saswad शुगरच्या गळीत हंगामातला मोळी टाकण्याचा कार्यक्रम काल संपन्न झाला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. येत्या काळात राज्यात डाळी स्वस्त व्हाव्यात यासाठी डाळी आयात केल्या असून साठेबाजांविरोधात सरकारनं मोहीम उघडली आहे असंही बापट म्हणाले. उस्मानाबाद जिल्ह्यात केंद्र सरकार निधीतून राबवण्यात येणाऱ्या राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान, सांसद आदर्श ग्रामयोजना, मनरेगा या योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा काल घेण्यात आला. केंद्रीय ग्रामविकास विभागाचे अतिरिक्त सचिव अमरजीत सिन्हा यांच्या पथकानं उस्मानाबाद इथं यासंदर्भात बैठक घेतली. उस्मानाबाद तालुक्यातल्या अंबेजवळगा इथं महिला बचत गट आणि महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या उमेद उपक्रमात काम करणाऱ्या महिलांनी यावेळी संवाद साधला. या योजनेच्या माध्यमातून महिलांमध्ये आर्थिक सक्षमीकरण आणि आत्मविश्वास निर्माण होत असल्याबद्दल सिन्हा यांनी समाधान व्यक्त केलं. अंबेजवळगा ग्रामपंचायत कार्यालयाला भेट देऊन मनरेगा अंतर्गत मजुरांनी भरून दिलेले फॉर्म, जॉब कार्ड, मजूर उपस्थिती पत्रक यांची त्यांनी पाहणी करून या कामांबद्दल प्रशंसा केली. जळगाव जिल्ह्यातल्या किनगाव इथं काल माता आणि बाल आरोग्य तसंच लसीकरणाशी संबंधित मिशन इंद्रधनुष्यवर आधारित विशेष जनजागृतीपर कार्यक्रम झाला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं क्षेत्रीय प्रचार संचालनालय आणि आरोग्य विभाग यांनी हा कार्यक्रम संयुक्तपणे आयोजित केला होता. माता मृत्यू तसंच बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी आवश्यक उपाययोजनांबद्दल स्त्रीरोग तज्ज्ञ तसंच बालरोग तज्ज्ञांनी यावेळी मार्गदर्शन केलं. आरोग्य विभागानं घेतलेल्या आरोग्य शिबिरात रक्त तपासणी, गर्भवती मातांची तपासणी तसंच काही रुग्णांना मोफत औषधांचं वाटपही करण्यात आलं. याशिवाय विद्यार्थ्यांची जनजागरण रॅली, रांगोळी स्पर्धा, सकस आहार आणि सुदृढ बालक स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या होत्या. नांदेड जिल्ह्यातल्या मरखेल इथंही क्षेत्रीय प्रचार कार्यालयानं काल विशेष प्रचार अभियान आयोजित केलं होतं. महिला सक्षमीकरण आणि आरोग्य, पोषक आहार, लसीकरणाचं महत्त्व, समज आणि गैरसमज या विषयांवर यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. अनेक रोगांचं मूळ अस्वच्छता हे असू शकतं. अस्वच्छतेच्या समूळ उच्चाटनासाठी केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानात काही व्यक्ती आगळ्या वेगळ्या प्रकारे सहभागी होताना दिसतात.
अकोल्याच्या चैताली माकोडे हिला राज्याची स्वच्छता दूत म्हणून घोषित करण्यात आलं. तसंच दिल्ली इथल्या सुलभ इंटरनॅशनल संस्थेनं तिला दहा लाख रुपयांचा पुरस्कार देऊन गौरवलं. यामागे कथा आहे चैतालीच्या स्वच्छतेबाबतीतल्या आग्रहाची आणि त्यासाठी तिनं उचललेल्या पावलाची. चैताली माकोडे हिचा विवाह निश्चित झाल्यावर होणाऱ्या सासरी शौचालय नसल्याचं तिच्या लक्षात आलं. तेव्हा विवाहानिमित्त टीव्ही, फ्रीज, कूलर अशा गोष्टी न देता शौचालयच भेट म्हणून द्यावं अशी आगळीवेगळी आणि धाडसी मागणी तिने वडिलांकडे केली.
माहेरी शौचालय असल्यामुळे मला बाहेर जायची गर गरज पडली नाही. मला असं वाटलं की आपलं आपल्याला बाहेर जावे लागेल, म्हणून मी माझ्या आईबाबांना हट्ट धरला की फ्रीज, टी व्ही, एखादा दागिना कमी असला तरी चालेल, परत शौचालय हे आवश्यकच आहे, हे हे मला आदर म्हणून द्यावे. मला असं वाटते की लोकांनी असा निर्णय केला पाहिजे की आपणही स्वच्छते स्वच्छता राखली पाहिजे, बाहेर उघड्यावर जावे नाही का, त्याच्यापासून दुष्परिणाम होतात, रोगराई पसरते, बिमाऱ्या पसरतात, त्याचा दुष्परिणाम आपल्यालाच भोगावा लागते. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या घरात शौचालय बांधायलाच हवे.
विशेष म्हणजे सासरच्या मंडळींनीही ही भेट आनंदानं स्वीकारली. तिचं हे पाऊल नक्कीच धाडसी आणि प्रेरणादायी ठरलं. स्वच्छता आणि आरोग्याचा पुरस्कार अशा वेगळ्या पद्धतीनं करून तिनं स्वच्छता दूत ही उपाधी सार्थ ठरवली आहे.
मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुल इथल्या M M R D A मैदानात भरवण्यात आलेल्या चित्र, शिल्प आणि मनमोहक कलाकृतींच्या the art enclave या प्रदर्शनाचं उद्घाटन काल गृहसजावट क्षेत्रातल्या तज्ज्ञ झरीन खान यांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनात देश विदेशातल्या सुमारे दोनशे कलाकारांच्या कलाकृतींचा आस्वाद रसिकांना घेता येणार आहे. नवी दिल्ली, कोलकाता, उदयपूर इथल्या आर्ट गॅलरीसह युरोप, ऑस्ट्रेलिया, नेपाळमधल्या संस्थाही या प्रदर्शनात सहभागी झाल्या आहेत. तैलचित्र, छायाचित्र, शिल्पकृती यासोबतच या कलाकृती साकारण्यासाठी लागणारी आवश्यक साधनं आणि सेवा सुविधांची माहिती हे या प्रदर्शनाचं खास वैशिष्ट्य आहे. हे प्रदर्शन चार दिवस म्हणजे अठरा तारखेपर्यंत रसिकांसाठी खुलं राहणार आहे. स्तनांच्या कर्करोगाविषयी जागृती करण्याच्या दृष्टीनं कॅन्सर पेशंट्स एड असोसिएशन आणि बेस्टच्या वतीनं जागतिक स्तन कर्करोग जागृती महिन्यानिमित्त काल कुलाबा इथल्या बेस्ट डेपोमध्ये एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतात स्तनाच्या कर्करोगाचं प्रमाण पंचवीस ते तीस टक्के आहे. या संदर्भात काल झालेल्या कार्यक्रमातून जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला राज्यमंत्री दीपक केसरकर, बेस्ट समितीचे अध्यक्ष अरविंद दुधवडकर, बेस्टचे महाव्यवस्थापक डॉक्टर जगदीश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मदन पाटील यांचं काल मध्यरात्री मुंबईत अल्पशा आजारानं निधन झालं. ते पंचावन्न वर्षांचे होते. त्यांचं पार्थिव मुंबईहून सांगलीला नेऊन त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल. मदन पाटील हे सांगलीतून दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. तसंच ते विधान परिषद आणि विधानसभेचे आमदारही होते. महिला बालकल्याण आणि पणन आणि रोजगार हमी योजना या विभागाचं मंत्रिपद त्यांनी भूषवलं होतं. आक्रमक नेता, उत्तम निर्णय क्षमता, प्रशासनावर पकड असलेला नेता अशी मदन पाटील यांची ओळख होती. विविध प्रकारच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांच्या आयोजनामुळे पुण्याचं नाव जागतिक स्तरावर पोहोचलं असून ही कौतुकाची गोष्ट आहे असं मत पुण्याचे महापौर दत्तात्रय धनकवडे यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या बालेवाडी इथं झालेल्या राष्ट्रकुल भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ काल मोठ्या उत्साहात पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. संपूर्ण स्पर्धेत अजिंक्यपद पटकावलेल्या भारतीय संघाला यावेळी चषक देऊन गौरवण्यात आलं. श्रीलंकेचा संघ स्पर्धेत उपविजेता ठरला. या स्पर्धेत तेवीस देश सहभागी झाले होते. डेन्मार्क सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या भारताच्या सायना नेहवालला दुसऱ्या फेरीतच पराभवाचा धक्का बसला. जपानच्या मिनात्सू मितानीनं सायना नेहवालला एकवीस अठरा, एकवीस तेरा अशा दोन सरळ गेम्समध्ये हरवलं. पुरुष गटातही पी कश्यप, श्रीकांत, प्रणोय या त्रिकुटासह दुहेरीमध्ये मनु अत्री आणि सुमित रेड्डी यांचं आव्हानही संपुष्टात आलं. मलेशियात सुरू असलेल्या सुलतान जोहर चषक हॉकी स्पर्धेत भारताच्या कनिष्ठ हॉकी संघानं काल आपल्या गटवार साखळीतल्या चौथ्या लढतीत मलेशियाला दोन एक असं पराभूत केलं. या विजयामुळे एकूण नऊ गुणांसह भारत गुण तक्त्यात आघाडीवर असून पाठोपाठ आठ गुणांसह इंग्लंड तर सात गुणांसह अर्जेंटिना आहेत. भारताचे दोन्ही गोल हरमनप्रीत सिंग या पेनल्टी कॉर्नर तज्ज्ञानं पेनल्टी कॉर्नरवर केले. आणि आता पाहूया हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय माहिती आयोगाच्या वार्षिक परिषदेचं पंतप्रधानांच्या हस्ते आज उद्घाटन. डिझेलच्या दरात प्रति लिटर पंच्याण्णव पैशांनी वाढ, पेट्रोल दरवाढ मात्र नाही. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज बत्तीस मतदारसंघांमध्ये मतदान. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मदन पाटील यांचं निधन. आणि डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालसह पी कश्यप, श्रीकांत, प्रणोय हे तिघेही पराभूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.